राजधानी साताऱ्यात आज जुन्या विंटेज कारचा एक्सपो भरतोय, काय सांगाल याबद्दल?
अ, राजधानी विंटेज व्हील्स या नावाने आपण ह्या वर्षीपासूनच जुन्या गाड्यांचा, जुन्या अ, आठवणी लोकांच्या असतात. सातारा, राजधानी सातारा ही अ, ऐतिहासिक भूमी आहे. या ऐतिहासिक भूमीत भरपूर अशा जुन्या का जुन्या नव्वद, ऐंशी नव्वद दशकातल्या गाड्या आहेत. त्या गाड्यांचा संग्रह जे लोक करतात, त्या सगळ्या गाडी मालकांचं आपण एक मीटअप मीटअपसारखं घेतलं आहे सव्वीस जानेवारी रोजी, रिपब्लिक डे दिवशी. तर अ, साताऱ्यामध्ये भरपूर चांगला प्रतिसाद मिळाला ह्या गोष्टीसाठी. ह्या ठिकाणी आपल्या इथं राजदूत बॉबी एकोणीसशे सत्तर मॉडेल,
अँबॅसिडर.
अँबॅसिडर एकोणीसशे सत्तर
यानंतर दोन ते अडीच ब्रेक असणार आहेत. अडीच नंतर पुन्हा एक्सपो सुरू होईल.
मॉरिस मायनर ही एकोणीसशे सत्तेचाळीस मॉडेल आहे. ह्या प्रकारे भरपूर आपल्याकडे जुन्या गाड्या आलेल्या आहेत.